निपाणीतील हरिनगर पहिली गल्ली येथील उद्यानासाठी असलेले सरकारी जागेतील अतिक्रमण रोखण्यासाठी समस्त हरिनगर वासियांच्या वतीने निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षा व उपनगराध्यक्षा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हरिनगर येथील गार्डनसाठी असलेले सार्वजनिक स्वरूपातील जागा अतिक्रमण करून आपलीच खाजगी असून वापरण्याचे खटाटोप सुरू आहे. या प्रकरणी नगरपालिकेने लक्ष घालावे आणि सदर व्यक्तीकडे असलेले जागेचे कागदपत्रांची तपासणी करून तसेच नगरपालिकेचे दिलेले परमिशनची चौकशी करावी व लवकरात लवकर सदर गार्डनसाठी असलेली जमीन नगरपालिकेच्या ताब्यात घेऊन नियोजित गार्डन म्हणून बोर्ड लावावी, अशी मागणी समस्त हरिनगर वासियांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी बहुसंख्येने हरिनगरचे नागरिक, महिला कार्यकर्ते सर्वजण व्यव उपस्थित होते. या मागणीचे निवेदन आज बुधवार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांना देण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.